चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे देवशयनी आषाढी एकादशी, अतिशय महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू, बाळकृष्ण आणि पांडुरंगाची सेवा करत असतो. खूप जास्त वेळा विचारण्यात आलेला प्रश्न की ताई एकादशीला केस धुवावेत का? तर बघा, एकादशीचा आणि केस धुण्याचा कसलाही संबंध नाही आहे. तुम्ही केस धुवू शकता, तुम्ही सगळी पूजा करू शकता, काहीच अडचण नाही. ज्यांना मासिक धर्म आहे, बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स आल्या की ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे तर आम्ही सेवा करू शकतो का? तर बघा, काही ठिकाणी असं असतं की मासिक धर्माचे चार दिवस संपूर्ण त्याचं पालन केलं जातं आणि पाचव्या दिवशी सेवेला सुरुवात करू शकता. काही ठिकाणी असं असतं की चौथ्याच दिवशी काही महिला सेवेला लागतात. आता तुम्हाला जर कुठला त्रास होत नसेल तर आणि तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर तुम्ही चौथ्या दिवशी सुद्धा सेवा करू शकता. प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. काही जण मासिक धर्माचे चार दिवस तंतोतंत पाळता आणि नंतर पाचव्या दिवशी सेवेला सुरुवात करता. आता तुमच्याकडे काय आहे किंवा तुम्हाला काय तुम्हाला त्या कुठल्या गोष्टीचं पालन करायचं आहे हे तुमच्यावर आहे. पण हो, आता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे ताई, चौथा दिवस आहे. जर तुम्हाला चौथ्या दिवसात काही त्रास होत असेल तर तुम्ही सेवा नाही केली तरी चालेल, फक्त तुम्ही नामस्मरण करा. ज्या काही सेवा सांगितल्या त्या तुम्ही श्रवण करू शकता, तुम्ही ऐकू शकता, ऐकायला काहीच अडचण नाही आहे. पण जर तुमच्याकडे जर तुम्हाला त्रास होत असेल मासिक धर्माचा आणि तरीही तुम्ही सेवा करणार असेल तर तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. खरं तर बघा, बघितलं गेलं तर मासिक धर्म असल्यावर आपल्या पण शरीराच्या बऱ्याच काही आपल्याला पण माहिती आहे की खूप त्रास होत असतो किंवा काही काही वेळा असं होतं की कंबर दुखणं, पाठ दुखणं, पोट दुखणं ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. त्याच्यामुळे देवधार्मिकपणा किंवा देवदेव करणं एवढी मनस्थिती आपली सुद्धा नसते. जर तुम्हाला काही असा त्रास होत असेल तर तुम्ही त्या सेवा फक्त श्रवण केल्या तरी चालेल, पण केस धुण्याचा आणि आषाढी एकादशीचा काहीही संबंध नाही आहे. असो, आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की ताई आषाढी एकादशीला प्रत्येक विभागामध्ये ना सेवा करण्याची किंवा उपवास करण्याची वेगवेगळी पद्धत असते. आता काही ठिकाणी असं असतं की आषाढी एकादशीचा उपवास हा फक्त फलहार घेऊन किंवा दूध वगैरे चहा वगैरे घेऊन केला जातो, थोडक्यात काही गोड खाऊन केलं जातं. तर काही ठिकाणी भगर खाता, साबुदाण्याची खिचडी खाता, काही ठिकाणी कमी तिखट किंवा कमी मिठाचं खाऊन उप-, उपवास केला जातो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. पण बघा, उपवास करणं शक्य नसेल, प्रकृती झेपत नसेल, प्रेग्नेंट असाल, सातवा आठवा महिना आहे, गोळ्या चालू आहे, तरी पण उपवास करण्याचा अट्टहास नसावा. उप आणि वास, उपवास याचा अर्थ काय आहे की उप म्हणजे काय, देवाच्या जवळ राहणे. उपवास म्हणजे काय, उप म्हणजे परमेश्वराच्या वास म्हणजे वास करणे. तर देवाच्या जवळ आपल्याला वास करायचा असतो, तिथे राहायचं असतं, भक्ती करायची असते. आणि बऱ्याच वेळा असं असतं की एकादशी आली की सकाळचाच रुटीन मेनू आपल्याला ठरलेला असतो, आज आपलं हे खायचं, तळलेलं पदार्थ खाल्ल्या जा-, जाता, भगर खाल्ले जातात, भगर खूप जास्त प्रमाणात खाल्ली जाते. एक तर वातावरण पण मंदावलेलं असतं आणि त्याच्यामध्ये जर आपण जास्त आहार खाल्ला तर आपल्याला पण त्याचा त्रास होतो. उपवास, एकादशी आणि दुप्पट खाशी असा तो प्रकार आपल्याला करायचा नाही आहे. ज्यांना उपवास निघणं शक्य होत नाही त्यांनी बिनधास्त दोन्ही टाइम सेवन करून तुम्ही सेवा करू शकता. प्रत्येकाच्या हृदयामध्ये विठ्ठल आहे. आपली शरीराची काळजी घेणं आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. प्रेग्नेंट असाल किंवा जर ज्यांना गोळी आहे, ज्यांना खाल्ल्याशिवाय होत नाही त्यांनी उपवास धरायचा अट्टहास करू नका या पद्धतीने. बाकी प्रत्येकाचा तो श्रद्धेचा भाग असतो. आता काय, आता ज्यांचा उपवास आहे तर ते तर आपण फलहार घेतोच, पण ज्यांचा नाहीये ना त्यांनी सुद्धा उद्या तांदूळ खायचे नाही. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की एकादशीला तांदूळ नाही खायचे. आता काय आहे ते कारण, त्याची छोटीशी कथा तुम्हाला सांगते की मेधा नावाचे ऋषी असतात, त्यांच्यावर मा भगवतीचा कोप होऊ नये म्हणून ते स्वतःचा देहत्याग करतात आणि जेव्हा ते देहत्याग करतात तेव्हा त्यांच्या शरीराचे भिन्न भिन्न असे प्रकार पृथ्वीवर पडतात आणि जे त्यांच्या शरीराचे जे प्रकार पृथ्वीवर पडलेले आहे त्याच्यातून वनस्पतीची निर्मिती झाली आणि त्याच्यामुळेच तांदूळ सुद्धा आपल्याला मिळाला आहे. खरं पाहायला गेलं तर तांदूळ सुद्धा हा तामसी पदार्थ आहे, कारण अर्थात की मेधा नावांच्या ऋषीमुळे त्यांच्या शरीराच्या अवयवामुळे तांदळाची उत्पत्ती झाली आहे. कारण त्यांचे शरीराचे अवयव जेव्हा धर्तीवर पडले त्याच्यामुळे एक वनस्पतीची निर्मिती झाली, त्याच्यामुळे तांदूळ तयार झाले. म्हणून तांदूळ हा तामसी पदार्थ आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये तांदूळ खायला सांगत नाही, काय आहे त्याचं कारणच हे आहे. असो, आता ते गुरुचरित्र ग्रंथाचं नंतर बोलूया. आता एकादशी करणार असेल उपवास करा किंवा नका करू, पण आपल्याला कांदा लसूण सुद्धा तामसी पदार्थ आहे. त्या दिवशी उपवास जरी नसेल तरी सुद्धा तुम्हाला तामसी पदार्थ खायचे नाही आहे आणि तुम्हाला तांदूळ खायचा नाही आहे, म्हणजे भात खायचा नाही किंवा तांदळाची काय म्हणतो आपण खीर असो किंवा कुठला पण खिचडी असो, सगळ्यांना उप-, उपवास असतो आणि आपण काय करतो की ज्याला उपवास नाही त्याला डायरेक्ट आपण खिचडी करतो, तर जी मसाले भात ज्याला म्हणतो तर ती सुद्धा तांदळाची खिचडी. थोडक्यात काय, तांदळाचे कुठलेच पदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाही आहे आणि मेन म्हणजे कांदा लसूण सुद्धा खायचे नाही. हे तीन पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. बाकी तुम्ही फलहार खाऊ शकता, हलकं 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 फुलकं खावा. आणि उपवास याचा अर्थ काय की परमेश्वराच्या जवळ राहून त्याची भक्ती करण्याचा तो दिवस असतो, त्याची आराधना करायचा दिवस असतो. त्याच्याबरोबर अर्थात तुमचे कर्मही चांगले असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही पण कोणाबद्दल वाईट निंदा ना-, नालस्ती नाही करू. आपण फक्त भगवंताचं नामस्मरण चिंतन, ज्या काही सेवा तुम्हाला करायला सांगितलं आहे त्याच्यातल्या जेवढ्या जमल तेवढ्या सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक महत्त्वाचं की तुम्ही सगळी सेवा करणार आहे, पण एक मंत्र आहे, जर तो तुम्ही पठण नाही केला तर कुठल्याच तुम्हाला सेवेचं फळ मिळणार नाही. याचं कारण तुम्हाला सांगते. आपल्याला परमपूज्य मोरे दादांनी पांडुरंगाचा मंत्र दिला आहे आणि अतिशय सुंदर आणि उच्च कोटीचा मंत्र आहे जो तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या म्हणायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभरात कधीही म्हणू शकता, पण एक म्हणा तरी त्याचा मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. मंत्र काय आहे? श्री वत्सम धारण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. तर हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करून देईल किंवा इथे फ्लॅश होत असेल. पांडुरंगाचा मंत्र जो नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, श्री वत्सम धारण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम.
हा मंत्र आहे, त्याची एक माळा तरी आवर्जून करावी. एक श्लोकी विष्णू सहस्रनाम. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे. ज्यांना संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठन करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा वेळा जरी ह्या ह्या स्तोत्राचं पठन केलं तरी विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला फळ मिळ-, मिळणार आहे. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. तर हे सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये पिन करून देईल. हे दोन मंत्र आहे, एक पांडुरंगाचा मंत्र जो तुम्हाला पठन करायचा आहे आणि एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठन करायचं आहे. तर उद्या सगळेजण छानपैकी आपल्याला पांडुरंगाची सेवा करायची आहे, बाळकृष्णाची, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. उद्यापासून चातुर्मास सुरू होणार आहे. चातुर्मास हा वैज्ञानिक दृष्ट्याही तेवढा महत्त्वाचा आहे आणि आपल्या आध्यात्मिक दृ-, दृष्ट्या आध्यात्मिक प्रगती व्हावी म्हणून तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर याच्या स-, संदर्भात सुद्धा लवकरच माहिती येईल. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.